मी माईक. हां, चला पा, आता आवाज येत असेल. महाराष्ट्रातील बैलगाडा शर्यत. अरे बाबा बाबर आवाज येत आहे का? तर क्लिअर. खूप महत्त्वाची अपडेट आणि खूप मोठी अपडेट आहे. आवाज नाही. ओके, आला. हो, हां, चला, आला म्हणते, आला आवाज. चला पा पा रे बा, आताची महत्त्वाची अपडेट आहे. पंधरा जुलैपासून मुंबईचं ग्राउंड चालू होत आहे. ठीक आहे. भावी वर्दीवाला आवाज नाही आहे. अरे बा, आवाज येत नाही का? पा एकदा पुन्हा लावतो मी माईक. मुंबई लेखीला. अरे आवाज आहे का बा भावी? ओके, सी पी आहे का? अरे आवाज आहे की नाही कन्फर्म सांगा पहिले. येते सर. हां, चला, झाला. आवाज येत आहे म्हणते. पा पा रे बा, ज्या म्हणजे ज्या दिवसाची वाट पुरवली तर पुट्टे आतापर्यंत जेवढे पुट्टे महाराष्ट्रातले मुंबईमध्ये फॉर्म भरून ठेवलेले आहे पुट्ट्यानं. ठीक आहे, आवाज येत आहे म्हणते. चला ठीक आहे, झालं क्लिअर. ठीक आहे, पंधरा जुलैपासून फिजिकल चालू. मी कालच मेसेज टाकला, ते बैताळे पोट्टी म्हणे की सर तुम्हाला कुठून माहिती भेटते, तुम्ही काय आम्हाला चुकीची माहिती देता. काल एक पोट्टी म्हणे, आता काय नाव घेतं तिचं, पण मी काय म्हटलं, कालच सांगितलं तुम्हाला की बा आत्ताच अपडेट येऊ शकते. आणि पंधरा जुलै फिजिकल पोलीस भरतीचं मुंबईचं चालू होणार आहे. ठीक आहे, आताच न्यूजवर मोठी बातमी आलेली आहे की मुंबईचं पंधरा जुलैपासून फिजिकल म्हणजे ग्राउंड सुरू होणार आहे. ठीक आहे, आणि हे महत्त्वाचं म्हणजे काय, तर मग आता हॉल तिकीट कधी येईल? पंधरा जुलैला हॉल तिकीट येईल की हॉल तिकीट याच्या अगोदरच येईल? हॉल तिकीट कधी येईल? तो हॉल तिकीट त्याच्या अगोदरच यायला पाहिजे बा. हॉल तिकीट कधी येईल तुम्हाला? आत्ता, उद्या किंवा परवा.
हॉल तिकीट उद्या किंवा परवा, म्हणजे ह्या दोन चार दिवसात जर पंधरा तारखेला जर हॉल तिकीट त्याने सांगितलं, म्हणजे आता न्यूजवर दिलेलं आहे, न्यूजवर सांगितलं त्याने की बा पंधरा तारखेला आपण ग्राउंड चालू करू. ठीक आहे, म्हणजे पोलीस भरतीची प्रक्रिया म्हणजे ग्राउंड फिजिकल चालू करणार जर पंधरा तारखेपासून, तर पोरायले कमीत कमी चार आठ दिवस अगोदर काय करावं लागते, हॉल तिकीट द्यावं लागत असते ग्राउंडची तारीख. कारण की मुंबई होय, इथून अमरावतीतून धुळ्याहून कोण्या कोपऱ्यातून पोरं मुंबईला येईल. ठीक आहे, आणि बस ग्राउंड चालू झालेलं आहे, जे भरपूर पोट्ट्याचे फॉर्म मुंबईले आहे आणि मुंबईले अनुसरून शक्यतो जास्त जी के येते, म्हणून तिच्यासाठी एक नोट्स पण काढलेली आहे. मी कालच व्हिडिओमध्ये सांगितलं. आता जर नवीन एखादा पोट्टा आला असेल म्हणून पुन्हा रिपीट करू राहिलो. एक नोट्स आहे आपली हजार प्रश्नाची आहे, हजार प्रश्नाची नोट्स आहे रे बा. जर नोट्स पाहिजे असन पा, तुम्हाला सांगतो यावर्षी पोट्टे ग्राउंडमध्ये कमीच मारणार आहे. जो पोट्टा लेखीमध्ये घेईन तोच पोट्टा जिंकला. काय जो लेखीमध्ये मार्क घेईन चांगले तो यावर्षी तरला. म्हणून तुम्हाला सांगतो जी केवर जास्त भर द्या. तुम्ही स्वतः नोट्स काढल्या असेल काही तर त्याची प्रॅक्टिस करा. मी एक नोट्स काढलेली आहे जी केची, फक्त जी के आहे, प्रश्न आणि उत्तर, प्रश्न आणि उत्तर, जबरदस्त नोट्स आहे. भरपूर विद्यार्थ्याचे कॉलेज आले महाराष्ट्रातून, काय नोट्स काढली सर, एक नंबर आहे. दोन तीन प्रिंट मिस्टेक आले होते फोन पुरायचे, दोन तीन प्रिंट मिस्टेक आहे. हजार प्रश्नात दोन तीन चालून जाते. हजार प्रश्नाची नोट्स आहे. जी के जास्तीचं वाचू नका आता पोलीस भरतीले, मुंबईला लागायचं असेल तर नोट्स आपली आहे दीडशे रुपयाची नोट्स आहे फक्त, फक्त दीडशे रुपयात नोट्स देऊन राहिलो मी. पुढच्या वर्षी आता पुट्टे म्हणे की बा सर मराठीच्या नोट्स काढायच्या होत्या सर तुम्ही, पुढच्या वर्षी हंड्रेड पर्सेंट मराठीच्या नोट्स काढा. यावर्षी याचा फायदा घेऊन घ्या. जी केच्या हजार प्रश्नाची नोट्स काढलेली आहे. अदर काहीच वाचू नका रे बा, अदर काही वाचू नका. मुंबईची आता झाली भरती चालू, आता तुम्हाला भेटन किती वेळ सांगतो, पेपरला किती वेळ भेटन मुंबईले. सर्वप्रथम माझा नंबर आहे शहाण्णव पासष्ट झिरो झिरो चौसष्ट त्र्याण्णव. ठीक आहे, हा नंबर आहे आपला शहाण्णव पासष्ट झिरो झिरो चौसष्ट त्र्याण्णव. काय म्हणते, मी पहिले अर्ज केला आहे तर माझं मैदानी कधी येईन? ज्यांना पहिले अर्ज केला त्याचा पहिलंच नाव येईन रे बा, म्हणजे पहिले त्याला बोलावण्यात येईन. म्हणजे स्टार्टिंग जे स्टार्टिंग स्टार्टिंगले चार पाच दिवसात पहिले फॉर्म भरले त्याचं हॉल तिकीट सगळ्यात पहिले येईन. आणि ज्यानं मागून फॉर्म भरले, आता काही हुशार नगिने आहे जे पोलीस भरतीचे चांगले चरलेले पोट्टे चार पाच वर्ष जुने, बरोबर वेळानं भरते फॉर्म, त्याला माहीत आहे शेवटी शेवटी आला पाहिजे, वेळ जास्त भेटला पाहिजे. पण पोट्ट्याला किती वेळ दिला तर कमीच आहे इथं पोलीस भरतीच्या. हा नंबर आहे शहाण्णव पासष्ट झिरो झिरो चौसष्ट त्र्याण्णव. अगोदर सांगून देतो, नंतर बोलू आपण पोराच्या कमेंटवरही बोलू काय म्हणते पोरं. हा नंबर आहे फोनपे माझा. ह्या नंबरवर तुम्ही जर नोट्स पाहिजे असन तर दीडशे रुपये पे करा, कॉल करायचा नाही, लगेच नोट्स पाठवतो मी. ठीक आहे, ह्या नंबरवर दीडशे रुपये काय करायचे आहे, फोनपे करायचे आहे, फोनपे करा, लगेच नोट्स पाठवतो. आता बा पोरं काय म्हणते भाऊ, पोरं काय म्हणते, प्रत्येक मुलांचं आपण काय देऊ यामध्ये उत्तर देणार. हे पाहून घ्या एक वेळा. दीडशे रुपये फोनपे करायचा आहे, नंबर आहे शहाण्णव पासष्ट झिरो झिरो चौसष्ट त्र्याण्णव. याच्यावर स्क्रीनशॉट टाका, लगेच पी डी एफ टाकतो जर पाहिजे असेल तर, नाही तर तुमच्याजवळ जो असन तुम्ही पी डी एफ काढली असेल त्याचा अभ्यास तुम्ही करू शकता. काय म्हणते शिवम वैशाली माले, हां मराठी आणि गणितावर भर द्या म्हणे म्हणते तुम्ही. अरे हा मी म्हणत होतो मराठी आणि गणितावर भर द्या, ठीक आहे, परंतु जास्तीत जास्त पुट्ट्याचं काय असते, मराठी गणित पहिलेच चांगलं असते, ते तर तुम्हाला चांगलं करून ठेवावंच लागणार आहे. रिझल्ट कुठं असते, रिझल्ट असते जी केवर, कारण की गणित तो मारते तर आपणही मारते, समोरचा मारते तर आपणही मारतो, परंतु मग रिझल्ट कुठं अटकते तुमचा जी केमध्ये. जर त्याचं गणित मारून जी के चांगलं असलं तर त्यांना बाजी मारली, ठीक आहे. म्हणून म्हटलं मुंबईला कसं आहे, मुंबईला मागच्या वेळेस त्रेपन्न प्रश्न जी केवर आले, म्हणून तुम्हाला सांगू राहिलो जी केबद्दल आपण कोण बोललो, जी केची नोट्स कोण सांगू राहिलो, कारण की जी केवर जास्त भर द्या, शक्यतो जी के जास्त येईल मुंबईले, ठीक आहे. नंतर काय म्हणते पोरं, प्रशांत काय वय हा काय म्हणते तुमचे काय सुरू आहे, इथं चालू आहे भजन. मराठी मी पहिले अर्ज केला, हां पहिले जे अर्ज केले ना पहिले I card येणार आहे तुमची, ठीक आहे. नंतर अगोदर काय होणार, अरे बा तुला माहीतच नाही काय, अगोदर फिजिकल होणार आहे योगेश, अगोदर फिजिकल होणार आहे. चालक की कॉन्स्टेबल म्हणते, अरे बा जिल्हा पोलीस सांगू राहिलो मी, जिल्हा पोलीस पंधरा जुलैपासून जिल्हा पोलीसचे आणि चालकची सोबत सुरू झाली तर काही वेळ म्हणजे वेळ नाही आहे, ते ग्राउंड आहे तिथं भरपूर ग्राउंड आहे. योगेश चालक की कॉन्स्टेबल, कॉन्स्टेबल तुम्ही असं समजा चालक कॉन्स्टेबल सगळं चालून जाते, सगळं मोकळं करायचं त्याला निवडणुकीच्या अगोदर. सर पेपरला किती वेळ भेटेल, अरे बा अरे बा मुंबईचा ग्राउंड चालून कमीत कमी दोन एक महिने, ठीक आहे, एक दीड महिना जर फास्ट घेतो म्हटला, त्याची आता स्पीड किती आहे, किती पोरं बोलावणार आहे रोजचे, त्याचा अजून आकडा आला नाही की आम्ही रोजचे तीन हजार पाच हजार दहा हजार किती किती बोलावणार आहे, याचा असा काही आकडा आलेला नाही आहे, ठीक आहे. म्हणून सध्या तर सांगू नाही शकत किती दिवस लागेल फिजिकलले, पण फिजिकलले तुम्हाला एक दीड सॉरी पेपरले तुम्हाला एक दीड महिना भेटून जाते. जर तुमचा स्टार्टिंगले पेपर झाला आता पंधरा जुलैले तर जून जुलै मग ऑगस्टपर्यंत पेपर होऊन जाईल तुमचा, पेपरले एक दीड महिना पकडून चला. परफेक्ट स्ट्रॅटेजी जी केसाठी डिटेल्स व्हिडिओ बनवा सर, वैशाली. बरं ठीक आहे. जी केसाठी काय तुम्हाला अगोदर सांगितलं मी, महाराष्ट्रातले सगळे पॉईंट वाचा रे बा, सगळे पॉईंट वाचा. नंतर आता हे आता टायमावर काहीच करू शकत नाही, हे जे नोट्स बनवले आपण हे नोट्स वाचा तुम्ही, टायमावर तर आता काही करू शकत नाही. नोट्स वाचा, नोट्स हजार पर्सेंट नोट्स आहे चांगले महत्व महत्त्वाचे I M P I M P point मी त्यात काढून टाकले. दोन तीन प्रिंट मिस्टेक असेल तर सो तुम्हाला समजते की हे असं असं आहे, भावना समजून घ्यायला लागते, प्रिंट मिस्टेक काही एवढी मोठी नाही आहे. आणि हजार प्रश्न आहे, जबरदस्त प्रश्न काढलेले आहे, फक्त दीडशे रुपयात देऊन राहिलो आपण नोट्स. पहा दीडशे रुपयात तुम्हाला जर दहा प्रश्न जरी आले त्याच्यातले पेपरले दहा, एक एक मार्क महत्त्वाचा आहे, दहा प्रश्न जरी तिथं आले तर भविष्य बनून जाते, मुंबई पोलीस बनता तुम्ही.
ठीक आहे. पहा पोराच्या काही जास्त कमेंट नाही आहे. काय म्हणतात असं एन टी डी मैदानी मेरिट किती लागेल, मेरिटवर नंतर बोलू बा. आता मुंबईचं ग्राउंड चालू होऊन राहिलं पंधरा जुलैपासून. ज्या विद्यार्थ्यांना नोट्स पाहिजे असेल तर नोट्ससाठी कॉल नाही करा, आता डायरेक्ट पी डी एफ पाठवायची, डायरेक्ट मी डायरेक्ट तुम्हाला नोट्स पाठवून देईन. ठीक आहे, चला या व्हिडिओमध्ये थांबू. आणखी काही अपडेट असले मी देतोच तुम्हाला, तोपर्यंत नोट्स वाचून घ्या. पोट्टे काही काही पोट्टे असे आहे की रे बा की भरती झाल्यावर अभ्यास करू म्हणते, तोपर्यंत दोन टाईम धावूच म्हणते, तसं करू नका. आतापासून नोट्स वाचणं चालू ठेवा, ग्राउंड कधी येऊ. ठीक आहे, चला या व्हिडिओमध्ये थांबू. मी घेतल्या म्हणते नोट्स खूप मस्त आहे म्हणते सर. चला धन्यवाद. पहा इथं पोरं कमेंट करू राहिले नोट्स एक नंबर आहे, छान आहे. ठीक आहे, मेरिट मेरिटबद्दल नंतर बोलू रे बा, मेरिटबद्दल याच्यात याच्यात बोलू नये. ठीक आहे, चला धन्यवाद.